दोन लोकांच्या बळीनंतर अखेर प्रशासनाला जाग. शहाद्यात हिट अँड रन घटनेनंतर डोंगरगाव रोडावर स्पीड ब्रेकर बसविण्याचे काम सुरू. शहादा डोंगरगाव रोडवरती सोमवारी भीषण अपघात घडला होता. कार चालकाने रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई व लेकाला दोघांना आपल्या अलिशान फॉर्च्युनर कारनं चिरडलं. या अपघातामध्ये आई, मुलगा व पाळीव श्वान मृत्यू झाला होता. या अपघातानंतर प्रशासनाचा गलथान कारभार स्थानिकांनी संताप व्यक्त केला. महत्त्वाची बाब म्हणजे या रस्त्यावर होणारे अपघात लक्षात घेता याबाबत बांधकाम विभागाला पंधरा दिवसापूर्वीच नागरिकांनी गतिरोधक बसविण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले होते. मात्र अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने ही अपघाताची घटना घडली आहे. परिणामी प्रशासनाचा पुन्हा एकदा गलथान कारभारामुळे आई व मुलाला जीव गमवावा लागल्याचे बोलले जात होते. या अपघाताचे गांभीर्य घेत प्रशासनाने आज डोंगरगाव रस्त्यावर गतिरोधक बसविण्याचे काम हाती घेतले. गतिरोधक बसविल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. परंतु माय व लेकाचा बळी गेल्याने प्रशासनाला जाग आली का, असाही प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला.